Jalgaon Jamod तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील सरस्वती प्राथमिक आश्रम या शाळेत पहिल्याच दिवसापासून भविष्यवेधी शिक्षण पद्धतीने सुरुवात झाली आहे. मागील वर्षी संपूर्ण राज्यामध्ये अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या नावाने भविष्यवेधी शिक्षण पद्धतीचे प्रशिक्षण पूर्ण झाले. या प्रशिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षकांनी आता स्वतः शिकवायचे नसून विद्यार्थी स्वतः कसे शिकतील याकरिता नेतृत्व, नियोजन आणि व्यवस्थापन करावयाचे आहे. त्याचप्रमाणे मुलांमध्ये एकविसाव्या शतकातील कौशल्य कशाप्रमाणे विकसित होतील यासाठी आता स्वतःला अपडेट करून नवीन शिक्षण पद्धतीचा अवलंब करावयाचा आहे. या पद्धतीमध्ये विद्यार्थी स्वतः आणि आपल्या मित्रांसोबत आणि तंत्रज्ञानाचा उपयोग करून स्वतः गतीने शिकत पुढे जातात. त्याच अनुषंगाने पिंपळगाव काळे येथील सरस्वती प्राथमिक आश्रमशाळेमध्ये पहिल्याच दिवसापासून विद्यार्थी स्वतः शिकायला लागले आहेत. अशाच प्रकारे प्रत्येक शिक्षकाने आपले शिकवणे कमी करून विद्यार्थी स्वतः कसे शिकतील याकरिता भविष्यवेधी शिक्षण पद्धतीमध्ये सांगितलेल्या सहा पायांचा अवलंब करावा, असे आवाहन बुलढाणा जिल्ह्याचे वेध संयोजक सुपडा माठे यांनी केले आहे. MCN news मराठीकरिता वैभव बडोदे, पिंपळगाव काळे.